आज अपात्रतेच्या ज्या याचिका होत्या, ज्याच्यावरती सुनावणी केली, जवळजवळ सातत्याने जवळजवळ रोजच सुनावणी चालू आहे, मुंबईत असो किंवा आता नागपूरमध्ये असो, ती त्या याचिकांमधील फायनल हिअरिंग आज कन्क्लूड झालेलं आहे आणि मी आता ही मॅटर क्लोज फॉर ऑर्डर्स झाली आहे. त्यामुळे या संदर्भातले जे पुरावे सादर केले गेले आहेत, ज्या आर्ग्युमेंट्स केल्या गेल्या आहेत आणि इतर जी कागदपत्र आहेत त्या सगळ्यांचं पेरुजल करून, तपास करून योग्य निर्णय आम्ही सुप्रीम कोर्टाने जे अपेक्षा व्यक्त केली आहे त्या कालमर्यादेत देऊ. नाही बघा, आपल्याला माहीतच आहे की अँटी डिफेक्शनचा कायदा जो आहे तो शेड्यूल टेनमध्ये उल्लेख आहे त्याचा, आणि हा कायदा हा इव्हॉल्विंग कायदा आहे. ह्याच्यात अनेक वेळा संशोधन होऊन अमेंडमेंट्स आलेले आहेत आणि प्रत्येक वेळेला जेव्हा अमेंडमेंट आलं त्यावेळेला तो कायदा अधिक बळकट आणि अधिक सक्षम झाला. आणि सर्वोच्च न्यायालय असो किंवा हायकोर्ट असो, या फोरम्सवरती पण ह्या कायद्यातल्या ज्या अनेक तरतुदींचं इंटरप्रिटेशन जे आहे ते वेगवेगळ्या वेळेला केलं गेलं आणि या संदर्भातल्या याचिकांमध्ये जसे निर्णय घेतले गेले अनेक राज्यांमध्ये किंवा पार्लमेंटमध्ये, त्यातून केस लॉ पण निर्माण झाला. त्यामुळे आज महाराष्ट्रातली जी परिस्थिती आहे ती परिस्थिती अत्यंत अशी वेगळी वेगळी अशी परिस्थिती आहे. कधी अशी परिस्थिती निर्माण झाली नव्हती इतर राज्यात, अशी परिस्थिती ह्या डिफेक्शन पिटिशनमधनं दाखवण्यात आली आहे. तर आता ह्या डिफेक्शन पिटिशनमध्ये सगळ्या कायदेशीर तरतुदींचा व्यवस्थित अभ्यास करून आणि सगळे फॅक्टर्स कन्सिडर करून एक योग्य निर्णय आपण देऊ, जेणेकरून हा निर्णय एक चांगला केस लॉ किंवा एक चांगला प्रेसिडेंट या राष्ट्रामध्ये असणाऱ्या डिफेक्शन लॉसाठी बनेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.